नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत पारंपरिक रेसिपी घुटं. तर त्यासाठी वाटीवर डाळ भिजवली होती उडदाची. 2 ते 3 तास डाळ भिजल्यानंतर डाळ स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतली आणि खूप सारी टरफल निघाली वरची, हे बघा. तर फार तामझाम न करता, पीठ वगैरे तयार न करता अशा पद्धतीने डाळ भिजवून सोप्या पद्धतीने पटकन घुटं तयार करता येतं. आता भिजवलेली डाळ स्वच्छ धुवून घेतली, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हिला रवाळ अशी वाटून घ्यायची. सोबतच मसाला करून घ्यायचा. आता इथे मी 7-8 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलाय खूप सारा, जवळजवळ 20-25 पाकळ्या असतील, आणि 1 चमचा जिरं, हे सुद्धा जाडसर वाटून घ्यायचं. डाळ सुद्धा रवाळ वाटून घ्यायची. तर डाळ वाटून झाली ही बघा, अगदी रवाळ डाळ वाटली आहे. मसाला सुद्धा वाटून झालाय, मसाला सुद्धा थोडा जाडसरच वाटलाय. हे बघा, आता आपण काढून घेऊया याला एका वाटीमध्ये आणि थोडेसे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने जर घुटं केलं तर पित्ताचा त्रास फार कमी होतो. उडदाची डाळ गरम असते, भिजवल्यामुळे त्याच्यातली उष्णता कमी होते आणि पित्ताचा जो त्रास होणार असतो तो होत नाही. आता आपण फोडणी करूया. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅसची फ्लेम मीडियम करायची. तेल घातले मी, जवळजवळ छोटे 4 चमचे तेल घातले. आता फोडणी करूया. फोडणीसाठी जे आपण वाटण केलं होतं ते घालायचं. हे चांगलं भाजलं की तयार केलेलं पीठ घालायचं, थोडं पाणी ओतून. पाणी खूप डाळ शोषून घेते ही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घातलं तरी चालेल. गरम मसाला अर्धा चमचा घातला, धने पावडर घातली. आता तयार केलेलं पीठ ओतूया. अजून थोडं पाणी घालायचं, म्हणजे जवळजवळ 4 वाट्या पाणी घातले मी आणि नंतर अजून 1 वाटी म्हणजे 5 वाट्या पाणी लागलं त्या एका वाटीचं घुटं तयार करायला. घुटं हे असं पाण्यामध्ये टाकलं पीठ की सतत हलवत राहायचंय, गुठळ्या होतात पिठाच्या. जोपर्यंत पीठ शिजायला येत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं याला. आता भरड टाकूया शेंगदाण्याची, थोडंसं मीठ टाकूया. सतत हलवत राहायचंय जोपर्यंत याला बुडबुडे येत नाहीत तोपर्यंत. बुडबुडे येताना सुद्धा पीठ उडलं जातं सगळीकडे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची अशा वेळी आणि मंद आचेवर घुटं शिजू द्यायचं. तर हे बघा, जसं घुटं शिजल तसं घुट्याचा कलर किती बदललाय. आता याला हळूहळू बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे याला. आणि हे बघा, घुटं पण एकसारखं तयार झाले, गुठळी झालेली नाहीये घुट्यामध्ये. आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घेऊ.
जेव्हा पीठ तयार करून आपण घुटं करतो तेव्हा घुटाचा रंग थोडासा काळपट येतो. डाळ भिजवल्यामुळे याचा रंग थोडा पिटल्यासारखा झालेला आहे आणि आता छान बुडबुडे यायला लागलेत घुट्याला. आता आपण याला एकदम स्लो गॅसवरती थोडंसं झाकण घालून ठेवायचं. तर मी दुसऱ्या गॅसवरती ठेवत आहे याला आणि घुट्यासोबत खायला एक भाकरी बनवणार आहे. आता घुटं आलं म्हणजे भाकरी आलीच. चपातीसोबत घुटं जरासुद्धा चांगलं लागत नाही. पटकन एक भाकरी बनवली आणि त्याच तव्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे, कारण घुटं जर कमी तिखट झालं तर तोंडी लावायला म्हणून. तर भाकरी भाजून झाली आहे आपली. 2 मिरच्या घातले, थोडंसं तेल घालायचं. पटकन मिरची भाजली जाते. मिरचीला थोडा काप करायचा, नाहीतर मिरची उडते भाजताना, म्हणजे फाटते आणि त्यातलं बी उडतं. तर घुटं बघा चटचटले छान. आता गॅस बंद करूया आणि घुटं खायला घेऊया. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर आणि ही साधी सोपी घुट्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला ते जरूर सांगा. चला आता ताव मारूया घुटे आणि भाकरीवर.